नमस्कार, आज आपण उपवास स्पेशल उपवासाची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे साखर, खोबरे, हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, जिरे आणि चवीनुसार मीठ घेतलेले आहे. खोबऱ्याची वाटी धुवून स्वच्छ पुसून मग ती किसून घ्यायची आहे. शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजून झाले की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, मीठ, त्यानंतर साखर, जिरे, किसलेले खोबरे आणि शेंगदाणे टाकून थोडे पाणी घालून हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने वाटण तयार करायचे. त्यानंतर एका कढईमध्ये तेल टाकून तेल गरम झाले की त्यामध्ये वाटण टाकायचे आहे. यामध्ये आपल्याला वरतून काहीच टाकायची गरज नाही. हे हे मिश्रण चांगले शिजू द्यावे. आता यामध्ये थोडे पाणी ॲड करून घ्यावे. याला चांगली उकळी आली की आपली उपवासाची चटणी तयार आहे. ही उपवासाची चटणी तुम्ही साबुदाण्याच्या खिचडीसोबत, थालीपीठसोबत किंवा साबुदाण्यांच्या वड्यांसोबत देखील खाऊ शकता. अतिशय अप्रतिम लागते, एकदम चविष्ट लागते. एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. घरचं खा आणि आनंदात राहा.